Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
देवधरी येथील ग्रामस्थांनी दिले वीज वितरण कंपनीच्या शाखा अभियंता कार्यालयात निवेदन. आज दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी देवधरी समस्त नागरिक यांनी विद्युत खंडित असल्यामुळे ग्रामस्थांनी निवेदन दिले. पावसाळ्यातील दिवस चालू असताना वारंवार विद्युत खंडित असल्यामुळे ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागत आहे. यांच्यावर वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देऊन देवधरी गावाचा प्रश्न सोडायला पाहिजे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. निवेदन देताना उपकार्यकारी अभियंता लोहे साहेब उपस्थित होते आणि पोलीस स्टेशन वडकी राठोड साहेब यांना निवेदन देण्यात आले. देवधरी गावातील समस्त नागरिक मनोहर उर्वते, श्रावण पारखी, संजय मडावी, प्रकाश घोटेकर, अमित वाघाडे, सुमित काकडे, भारत भारसकरे, अंबादास वाघाडे, रामाजी भारसकरे, अमोल हरबडे उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी बंडू भारसकरे, वडकी.